पावसाळ्यात आनंदाने जीवन जगणाऱ्या कासवाचे उन्हाळ्यात किती हाल होतात विचारू नका. कडक उन्हाळ्याचे ते दिवस होते. जवळजवळ सगळेच तलाव सुकून कोरडे झाले होते. एका तलावात थोडासा चिखल होता. तेथे असलेले खेकडे मटकावून थंडाव्यासाठी कासव त्या चिखलाला चिकटून बसले होते. एवढ्यात एक लबाड कोल्हा काही खायला मिळते का या विचाराने तलावाजवळ आला. 2 दिवसापासून पोटभर अन्न न मिळाल्याने तो मोठी शिकार शोधत होता. एवढ्यात त्याला चिखलात काहीतरी हलल्यासारखे दिसले. त्याने पटकन झडप घालून कासवाला पकडले. कासवाने आपले अंग आत खेचून घेतले. कोल्ह्याने कासवाला चाव चाव चावले, पण काही केले त्याचे तुकडे होईना. कोल्ह्याच्या ताब्यातून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी कासव कोल्ह्याला म्हणतो, कोल्हे दादा, मी उन्हाने वाळून खाक झालो आहे. तू मला पाण्यात भिजत घाल. नरम झाल्यावर मग मला खा. कोल्हाही भुकेने व्याकुळ झाला होता, पण काय करणार? कासवाला त्याने उचलले आणि पाण्याजवळ घेऊन आला. चतुर कासवाचे काम झाले, पण कोल्ह्याच्या ताब्यातून स्वतःची सुटका कशी करायची? कारण कोल्ह्याने कासवाला पाण्यात ठेवले असले तरी त्यावर पाय ठेवून तो उभा होता. बराच वेळ कासव काही बोलत नाही असे बघून कोल्हा म्हणाला, का रे कासवा, अजून नरम झाला की नाही? त्यावर चतुर कासव म्हणाले, पूर्ण धड नरम झाले, पण तू पाय ठेवला तेवढा भाग भिजायचा राहिल्याने कडक राहिला. तू माझ्या शरीरावरचा पाय काढून घे. सगळे शरीर नरम झाले की तुला खायला मज्जा येईल. काढतोस का पाय? भुकेने व्याकुळ झालेल्या कोल्ह्याला कासवाला केव्हा खाऊ आणि केव्हा नाही असे झाले होते. कोल्ह्याने कासवावर दाबून ठेवलेला पाय काढताच कासव सळकन पाण्यात सरकले आणि आपली मुंडकी बाहेर काढून म्हणू लागले, राम राम कोल्हे दादा, मी निघालो. त्यावर कोल्ह्याला आपल्या हातातील शिकार गेल्याचे दुःख झाले. उपाशीपोटी आणखीनच पोटात खड्डा पडला. तरीही तो कासवावर चिडत म्हणाला, दगाबाज कासवा, माझ्यावर तंगडी करून पळून गेलास काय? तू खऱ्या हिमतीचा असशील तर आता बाहेर येऊन दाखव. तुझा फडशा पाडतो की नाही बघ.
त्यावर दात काढत कासव म्हणाले, अरे मी कडक होतो तेव्हाच का नाही मला खाल्ले? स्वतःला फार हुशार आणि चतुर समजतो ना? पण कबूल कर, मी तुझ्यापेक्षा चतुर आणि हुशार आहे की नाही? अरे इतका वेळ तुझ्या ताब्यात असूनही तुला मला खाण्याची अक्कल सुचली नाही. आता भोग आपल्या अकलेची फळं. आता जा आणि खा खेकडे बेडकं. हा हुशार कासव चालला पळून. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.